नमस्कार, Love For Cooking या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे, ते म्हणजे चिकन पॉपकॉर्न. हे पॉपकॉर्न तुम्ही घरातील छोट्या मोठ्या फंक्शनसाठी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पॉपकॉर्नसाठी लागणारं साहित्य आहे तीनशे ग्रॅम चिकन, मीठ, ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स, व्हिनेगर, आलं लसूण मिरची पेस्ट आणि घरगुती लाल मसाला. सर्वप्रथम चिकनला मीठ लावा, त्यानंतर ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घाला. आता व्हिनेगर घाला, आलं लसूण मिरची पेस्ट आणि घरगुती लाल मसाला. ह्या मसाल्याऐवजी तुम्ही पेरी पेरी मसालाही वापरू शकता. हे सर्व आता चांगलं एकजीव करून त्याला कमीत कमी पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेशनला ठेवा. आता मॅरिनेट झालेले चिकन मैद्यामध्ये चांगले कोट करून घ्या. आता झारा घेऊन कोट केलेले चिकन थंड पाण्यामध्ये बुडवून घ्या. याचं कारण म्हणजे पॉपकॉर्न क्रिस्पी होण्यासाठी मदत होते. आता परत एकदा चिकन मैद्यामध्ये कोट करून घ्या. हे पॉपकॉर्न आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. हे तळून घ्यायला पाच ते सहा मिनिटं लागतात. पॉपकॉर्न तयार आहे. हे तुम्ही सॉस, मेयोनीजसोबत सर्व करू शकता. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.